नगर इथं झालेल्या ओबीसी मेळाव्यात राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा समाजाच्या बाबतीत बोलताना दोन समाजात तेढ निर्माण करणारे बेताल वक्तव्य केल्याचा आरोप दिंडोरी तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आला. त्याचा निषेध व्यक्त करीत मंत्री छगन भुजबळ यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी वणी पोलिसात निवेदन देऊन करण्यात आली. नगर इथं ओबीसी समाजाचा मेळावा झाला. त्यात मंत्री छगन भुजबळ यांच्या भाषणाची व्हिडिओ क्लिप समाज माध्यमातून व्हायरल झाली. या भाषणात केलेल्या चुकीच्या वक्तव्यानं वणी परिसरातील मराठा समाज बांधव एकत्रित येत वणी पोलीस ठाण्यात छगन भुजबळ यांच्यावर गुन्हा दाखल करावा यासाठी निवेदन देण्यात आलं. संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीनं असं वक्तव्य करणं चुकीचं आहे, त्याविरोधात गुन्हा दाखल करा अशी भूमिका यावेळी मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आली.
आज जो मराठा समाजाविषयी आणि नाभिक समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न एक वरिष्ठ म्हणजे मंत्रीपद, मंत्री लेवलचा माणूस जर असं वक्तव्य करत असेल तर मराठा समाज हा शांत बसल्याशिवाय राहणार नाही. आम्ही दिंडोरी समाजात मराठा समाजाच्या वतीने छगन भुजबळ यांच्यावर आज गुन्हा दाखल होण्यातच यावा यासाठी आम्ही सर्व समाज बांधव एकत्र आलेलो आहे. आणि जर शासनाने मराठा समाजाची भावना ऐकून घेतली नाही आणि गुन्हा दाखल जर नाही केला तर उद्या हा समाज रस्त्यावर उतरेल, याची शासनाने नोंद घ्यावी.
काल या राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा समाज व नाभिक समाज यांच्याविषयी जे काही वक्तव्य केलं की मराठा समाजाची फार हजामत या समाजाने करू नये किंवा अतिशय खालच्या पातळीवर त्यांनी त्या ठिकाणी त्या सभेमध्ये जाहीर बेताल वक्तव्य केलं. या ठिकाणी त्यांना ओबीसींचा जो काही कळवळा आहे किंवा ओबीसी समाजाविषयी जे काही काम करायचं आहे ते त्यांनी जरूर करावं, परंतु जे काही मराठा समाज जो काही आरक्षण मागतोय ते न्यायालयीन पातळीवर ते भेटेल किंवा नाही भेटेल हा न्यायालयाचा प्रश्न आहे. परंतु एका मंत्र्याने ज्याने संविधानिकीची शपथ घेतली आहे तो मंत्री जर एका समाजासाठी, विशिष्ट समाजासाठी दुसऱ्या समाजाला टार्गेट करून अतिशय खालच्या स्तरात बोलत असेल तर त्याचा हा समाज जाहीर आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. आणि आज जे काही वक्तव्य केलं त्याच्या संदर्भात या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही वणी पोलीस स्टेशन या ठिकाणी आलोय. आणि आज जर या ठिकाणी गुन्हा दाखल नाही केला तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन या ठिकाणी उद्यापासून रास्ता रोको आणि जो काही सर्व समाज हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, म्हणून कालच्या त्या वक्तव्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि त्यांच्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल करावा अशी मागणी सर्व समाजातर्फे आम्ही करतो.
अशा आशयाचं निवेदन वणी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार कोठावळे यांच्याकडे देण्यात आलं. कोठावळे यांना निवेदन देण्यासाठी आलेल्या मराठा बांधवांना सांगितलं की वरिष्ठांशी याबाबत चर्चा करतो, वरिष्ठांच्या आदेशानुसार कारवाई करू.
भुजबळांवर गुन्हा दाखल केला नाही तर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असं वणी परिसरातील सकल मराठाच्या वतीनं जाहीर करण्यात आलं. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत कड, अखिल भारतीय मराठा महासंघाचे बाळासाहेब गडवजे, गंगाधर निखाडे देशमुख, ॲडव्होकेट विलास निरगुडे, सचिन कड, राजेंद्र महाले तसंच सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते. प्रणव गांगुडे, लोकराज्य न्यूज, वणी.